लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाच्या संघटनात्मक संवाद आणि जनसंपर्क दौऱ्यात लातूर जिल्ह्यातील मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळ विभागाचे संचालक सलीम सारंग यांची लातूर कार्यालयाला भेट दिली. या भेटीदरम्यान महामंडळाच्या विविध योजनांची अंमलबजावणी, लाभार्थ्यांपर्यंत पोहोचण्याची प्रक्रिया आणि अंमलबजावणीत येणाऱ्या अडचणींचा सविस्तर आढावा घेण्यात आला. तसेच अनेक लाभार्थ्यांना मंजुरीपत्र देण्यात आले. अल्पसंख्याक समाजाच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी अधिक प्रभावीपणे काम करण्याच्या दृष्टीने मार्गदर्शनही करण्यात आले. तसेच समस्याही जाणून घेतल्या. जिल्हा व्यवस्थापक अरविंद कांबळे यांच्यातर्फे आलेल्या मान्यवरांचा शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा व्यवस्थापक अरविंद कांबळे, प्रदेश सचिव इब्राहिम सय्यद शेख, जहांगीरभाई शेख, मुर्तुजा खान, अक्रम तेली, ॲडव्होकेट हाशमी मेहबूब शेख, अतिक शेख, मुन्ना हाशमी, जावेद शेख, सगीर मोमीन, हातिमभाई शेख, गौतम उजेडे, खलील मोमीन, इरफान शेख, अदब शेख आदी जण उपस्थित होते.
महाराष्ट्र शासन मंत्रालय मुंबई येथून मौलाना आझाद आर्थिक महामंडळाचे नूतन नवनियुक्त सलीमजी सारंग साहेब आज लातूर दौऱ्यावर आले असताना लातूरच्या मौलाना आझाद कार्यालयामध्ये आपण त्यांची सदिच्छ भेट घेतलेली आहे आणि आदरणीय सलीमभाई यांना अशी माहिती द्यायची आहे आणि माहिती घ्यायची आहे, जेणेकरून अल्पसंख्याक दिवस असेल, मौलाना आर्थिक महामंडळाचा विषय असेल, हा फक्त महाराष्ट्र शासनाच्या जिल्हाधिकारी किंवा लातूरातील जे मुख्य अधिकारी आहेत त्यांच्या अंतर्गत प्रत्येक कार्यक्रम हा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये घेतला जातो. महाराष्ट्र शासन कितीतरी वर्षांनी बौद्ध, मुस्लिम, ख्रिश्चन या सर्व समाजासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने कर्ज लोन असेल, शैक्षणिक लोन असेल, हे देण्याचा प्रयत्न करते, परंतु याची जनजागृती, प्रचार प्रसार हे एक साधारण व्यक्ती, गल्लीबोळातला व्यक्ती, त्याला माहिती नसल्यामुळं याचा खूप मोठा फटका, नुकसान या विद्यार्थ्यांना सोसावं लागत आहे. त्याबद्दल सलीम सारंग साहेबांची आता निवड झालेली आहे, याबद्दल त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
मौलाना आज़ाद आर्थिक विकास महामंडल में आप देखोगे, शिक्षण लोन हमने प्रायोरिटी पे देते हैं और कभी उसको रोकते भी नहीं है। अब मुसलमान समाज को ये लोन आगे बढ़कर आना चाहिए और मांगना चाहिए। बड़ी अफसोस की बात है कि हमारा जो समाज है, मुसलमान समाज है या अल्पसंख्यक समाज के लोग, बाकी भी जो जाति इसमें आती है, वो कहीं ना कहीं जो डिमांड करते हैं अपने अधिकारियों से, वो मस्जिद, दरगाह और शादी खाना। कहीं ना कहीं एजुकेशन पे इम्पोर्टेंस देना होगा समाज को। अगर समाज आगे बढ़ेगा तो एजुकेशन पे उसको ध्यान देना होगा। मौलाना आज़ाद आर्थिक विकास महामंडल जो ये बॉडी जो काम कर रही है मुसलमान की अपलिफ्टमेंट की, जो माली हालात में जो पिछड़ा वर्ग है उसको ऊपर लाने की काम कर रही है। आने वाले वक्त में हम थेट लोन देने जाने वाले हैं। इंस्टेंट एक लाख रुपया लोन हम बहुत जल्दी उसको सैंक्शन करेंगे। एक लाख रुपया लोन जो भी गरीब तबके का व्यापारी है, जो कहीं उसको लोन नहीं मिलता है, उसको हम लोन देने जाने वाले हैं।
सध्या शैक्षणिक विद्यार्थ्यांचं लोन आपण वेळेवर देता, परंतु अनेक आपल्यासमोर अनेक नागरिकांनी, लाभधारकांनी आता सध्या तक्रार दिलेली आहे. कर्ज लोन व्यवसायासाठी असेल किंवा शिक्षणासाठी असेल, त्याचं सर्व घरचे डॉक्युमेंट्स मॉडिफाय करूनच हे लोन दिलं जातं. परंतु या लोनसाठी सहा महिने, आठ महिने, कधी कधी कदाचित एक एक वर्ष जातात. असं वाटतं की निवडणुकीच्या काळातच हे लोनचे प्रोसेस सुरू होतात का?
नहीं नहीं, ऐसा नहीं है. इसमें ऐसा है कि ये लोन, कुछ लोन महाराष्ट्र से नहीं, सेंटर गवर्नमेंट से आता है. जो सेंटर गवर्नमेंट का जो लोन है वो हमको देने में दिक्कत इसलिए होती है क्योंकि वहाँ से सैंक्शन ही नहीं हो रहा है अमाउंट, काफ़ी कम सैंक्शन हो रहा है लोन अमाउंट. तो अभी हमने अभी यहाँ के कुछ लोगों की तकलीफ थी कि उनका लोन था सात लाख रुपया जो सेंटर गवर्नमेंट से आ रहा है, लेकिन अंडर पाँच लाख होगा एजुकेशन पे तो हम महाराष्ट्र गवर्नमेंट दे दे सकते हैं. तो मैंने वो यहाँ आप, आपकी जनता से यही कहा है कि एटलीस्ट आप पाँच लाख रुपए का लोन ले लीजिए, इंस्टेंट महाराष्ट्र गवर्नमेंट से हम कराते हैं. आगे जाके उसको टॉपअप कराना है जब सेंटर का होगा तो जब हम सेंटर से करवाएंगे उसको.
जी सर. सलीम सारंग साहेब, आपले सर्व लाभधारकांनी आपल्याला एवढ्या तक्रारी, एवढी विनंती केलेली आहे. तसंच लातूर शहरामध्ये जो अ, अल्पसंख्याक जो कार्य कार्यालय आहे, या कार्यालयामध्ये अरविंद सर हे एकटे असतात, त्यांच्यासोबत दुसरं अ, कोणी नाही. एकटं व्यक्ती एवढं काम करतोय आणि असे एक दोघं जण आहेत, परंतु त्यांना काम आता सध्या वाढलेलं आहे. जैन समाजाचं सुद्धा याच्यामध्ये मौलाना आझादच्या ह्याच्यामध्ये विलीन झालेलं आहे. ह्याच्या बाबतीत येणारा कोटा पण वाढून येईल का?
नहीं, जैन समाज पहले से हमारे साथ था, आज उनका एक अलग से महामंडल किया गया है. और रहे जो स्टाफ की वो शॉर्टेज है, हमने अप्रूवल भी पिछली बार दिया था कि स्टाफ बढ़ाना है. किसी कारण और किसी वजह से पुराने ब्यूरोक्रेट्स ने उस पर ध्यान नहीं दिया और हमको भी पता है कि हमारे जितने डिस्ट्रिक्ट मैनेजर है, वो बर्डन ज़्यादा है, काम ज़्यादा है उनसे और वो बेहतरीन काम कर रहे हैं। अपना टाइम देकर यहाँ तक कि सैटरडे संडे भी आके काम किया है, रात को दस दस बजे तक भी काम किया है। इन पे बोझा है, इन पे प्रेशर है, तो हम बहुत जल्दी अभी बोर्ड में मीटिंग लेके नए लोगों को इनके साथ ज्वाइन कराएंगे।
मी अनेक लाभधारकांचं इथं मुलाखत घेतली असता त्यांनी सांगितलं की आठ आठ नऊ नऊ महिने महाराष्ट्र शासन मौलाना आझाद मुख्य मुंबई मंत्रालय येथून एन एफ टी तिकडून भेटत नाही, तर मग हे कर्ज लोन कसं मंजूर होईल? त्यासाठी आपण आपली नवनियुक्ती झालेली आहे या लातूर शहरातील कार्यालयामध्ये अल्पसंख्याक या सर्व समाजासाठी आपण जरा मन लावून या सर्वांची जी तक्रारी आहेत हे पूर्ण करण्यासाठी सलीम सारंग हे आमचे आलेले संचालक साहेब यांना ही सर्व माहिती दिलेली आहे. मी रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र शहर प्रतिनिधी हातीम शेखसोबत रितेश गिलचे, लातूर.
रिपब्लिकन वार्तासाठी लातूर जिल्हा प्रतिनिधी सगीर मोमीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.